लहानपणी शाळेत असताना वाटायचं कधी एकदा या तुरुंगातून सुटतोय, पण जेव्हा शाळेतून कायमचा बाहेर पडलो तेव्हा समजलं खरा स्वर्ग तर शाळाच होती. माझी लहानपणीची शाळा.
शब्द दे अन नवे अर्थ.
शाळेचे दिवस संपले असतील, पण मित्रांसोबतच्या आठवणी कायम राहतात. आम्हाला कळलेच नाही की आम्ही आठवणी बनत आहोत. आम्हाला फक्त माहीत होते की आम्ही मज्जा करत आहोत. जुन्या शाळेचा एक व्हिडिओ पाहिला आणि जुन्या आठवणी जाग्या झाल्या. शाळेचा रंग नवा असला, विद्यार्थी शिक्षक नवे असले तरी पण जुन्या आठवणी पुन्हा नव्याने ताज्या झाल्या. शाळेची घंटा, खेळाच्या मैदानावर पावसाचा वास, शाळेच्या व्हरांड्यावर एकत्र बसून गोल राऊंड करून जेवण, अशा अनेक छोट्या छोट्या गोष्टी पडद्यामागून एक एक पुढे येऊ लागल्या. काही क्षण इतके छान असतात की ते भूतकाळात विसरता येत नाही.
सर्वत्र दे.
नमस्कार मित्रांनो, मी शनी चौधरी. मी काहीतरी लिहिले आहे, ते आवडल्यास नक्कीच लाईक करा आणि माझ्या पेजला फॉलो करा. धन्यवाद. मनाच्या खोल तळाशी निपचित पडून राहिलेल्या लहानपणीच्या आठवणीच्या शिंपल्या उघडल्या की समुद्रात उसळणाऱ्या लाटांप्रमाणे हृदयात आनंदाच्या उमचळ्या येतात. उंच आकाशात फवारे उडतात.
दे
केसाळ निळ्याभोर पाण्यात कुणाचे तरी चेहरे दिसतात. भूतकाळाच्या गर्द अंधकारात गुडूप झालेल्या व्यक्ती, जुनाट पण हव्या हव्याशा वाटणाऱ्या शाळा, वाड्या, वस्त्या जिवंत होतात. वेळ ही वेगवान त्याचबरोबर निष्ठुर आहे. नीतीच्या गरगर फिरणाऱ्या चक्रात आपण उत्कंठ आनंद गमावून बसलोय. व्यवहारी जीवनात ऐहिक सुखाच्या, चैनीच्या, महत्वाकांक्षेच्या आहारी जाऊन शरीराचे चोचले पुरवताना जीवन जगणे म्हणजे काय हेच आपण विसरतोय. असे अनेक विचार आले की मन कसं पक्षाप्रमाणे सैर भैर उडू लागतं. त्याचे छोटेसे पंख त्याला कधीच स्वस्थ बसू देत नाही. परमेश्वराने माणसांना बुद्धी दिली, विचार करण्याचे सामर्थ्य दिले, पण तीच बुद्धी माणसाला असमाधानी आणि अस्वस्थ करते. अधिक अधिक मिळवण्याच्या जिद्दीला पेटवते, मोठे बनण्याच्या शर्यतीत उतरवते आणि शेवटी मोठे बनण्याच्या शर्यतीत आपण आपले लहानपण विसरून जातो. शेवटी लहानपणातच सुख असते हेच खरे.